Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आली गवर आली, सोन पावली आली. कोरेगाव भीमा येथे गौराईचे मोठ्या भक्तिभावात स्वागत. कोरेगाव भीमा व पुणे शहरात गणपती उत्सवादरम्यान गौराई आगमन सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शिनगारे कुटुंबाच्या घरी पारंपरिक वेशभूषेत आकर्षक देखावा, रांगोळ्या, सडा शिंपड आणि विद्युत रोषणाईत गौराईचे स्वागत करण्यात आले. महिलांचे उखाणे, झिम्मा, फुगडी, गीत गायनाने आणि भक्तिमय वातावरणाने संपूर्ण परिसर चैतन्यमय झाला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी लाजू दे, ऋणझुणत्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा अशी पारंपरिक गाणी म्हणत शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा येथे लाडक्या गणरायाच्या आगमन सोहळ्यानंतर अवघ्या भाविकांना आतुरता लागून असलेल्या गौराईचे आगमन अनुराधा नक्षत्रावर झाले आहे. महालक्ष्मींच्या स्वागतासाठी पहाटेपासूनच महिलांची लगबग सुरू होती. घरात हळदी कुंकवाची पावले काढत त्यावरून गौराईंना आणण्यात आले. त्यानंतर विधिवत पूजन करून पूजन करत गौराईची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. गौरी गीते गात आणि पारंपरिक पद्धतीने सुवासिनींना गौराईची पूजा केली. दारी आलेल्या माहेरवाशिनी गौराईंचे मंगलमय स्वागत करण्यात आले. शिनगारे कुटुंबियांनी विशेष आकर्षक सजावट आणि एकविरा देवीच्या मंदिराची प्रतिकृती साकारत गौराई व श्री गणेशाची पूजन सोहळ्यात प्रतिष्ठापना केली आहे. पुणे शहर, पुणे परिसरात देखील गौराईच्या आगमनाने घरोघरी मांगल्य पसरले. विशेष करून खोले कुटुंबाने देखील गौराया व गणपतीचे आगमन अतिशय उत्साहात केले आहे. यावर्षी त्यांनी विशेष म्हणजे गौरी गणपतीच्या समोर दरवर्षी वेगवेगळे प्रकारची रांगोळी काढतात. यावर्षी देखील त्यांनी ही परंपरा कायम राखून बिस्किटामधून अतिशय मनमोहक सुंदर अशी रांगोळी काढली. या रांगोळीच्या सर्व परिसरातून कौतुक होत असून दूरदूरवरून सर्व महिला ह्या रांगोळी पाहण्यासाठी विशेष गर्दी करत होत्या. महिलांमध्ये विशेष उत्साह आहे. मंगलमय वातावरणात महिलांनी हळदी कुंकवाने गौराईचे स्वागत केले. त्यानंतर विधिवत पूजन करून महालक्ष्मींचे महापूजन करण्यात आले. महिलांनी गाणी म्हणत, फेर धरत, उखाणे घेत धार्मिक कार्यक्रम साजरा केलाय. पूजनानंतर पुरणपोळी, लाडू, करंजी, भाज्या आणि अन्य स्वादिष्ट पदार्थांचा नैवेद्य गौराईंना अर्पण करण्यात आला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, कोरेगाव भीमा, पुणे.